मला उभं केलं म्हणे. कोणी उभं केलं आता सांगा बरं म्हणा, कोणी उभं केलं? आता दोघांचे लाईट लागले, आता कोणी उभं केलं म्हणा सांगा. नंतर काय म्हणे, पैसे घेतले म्हणे. आता काय म्हणताय, आता नुकसान होतंय म्हणे आपल्या. सुरुवातीला म्हणे 10,000 मतदान घेईन, आणि तो बाबा म्हणे मला 4 लाखाची लीड आहे म्हणे. गेला 4 लाखाची लीड, घरात बसून 4 लाख. तुला काय खुट्याला बांधून ठेवलं का आम्हाला? काय 4 लाखाची लीड नाही. आता शेतकऱ्याचा पोरगा राहिलाय, तुमच्यासाठी भांडणार, तुमच्यासाठी लढणार, तुमच्यासाठी अर्ध्या रात्री रस्त्यावर येणार, तरुणांच्या प्रश्नासाठी आकांत करणार, तुमच्यासाठी वेळ प्रसंगी या व्यवस्थेला भांडणार. आणि म्हणून एक मुखानं एक विचारानं या ठिकाणी यावेळी मतदान करायचंय. काल परवापासून हे बाबा शूटिंग घ्यायला लागले, कोण आहे काय माहित नाही मला. इथे कॅमेरा काही चुकीचं बोलतोय का, मला वाटतं इलेक्शन कमिशनचं असेल कोणी, सॉरी मला माहित नाही, पण ठीक आहे, आपण गरीब आहे, आपल्याला काय माहित नाही. पहिल्यांदा निवडणूक लढतोय, सरपंचाची निवडणूक लढली, मला लोकांनी उभं केलं, निवडून दिलं, तसं मला काय वाटत नाही, माझी काय अवकात नाही लोकसभा लढायची, पण गोरगरीब जनतेने उभं केलंय, तरुणांनी उभं केलंय. तरुण म्हणाले मंगेश दादा तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है. आता मी आगे आगे तर चाललो, पण मागून येतात नाही काय माहिती आहे, सगळे सोबत आहे, तसे अजून तरी आहे. वातावरण चांगलं आहे. पैठणमध्ये, भोकरदनमध्ये, जाफराबादमध्ये, बदनापूरमध्ये, सिल्लोड सोयगावमध्ये प्रचंड असं वातावरण आहे. प्रत्येक जण खांद्यावर घेतो आहे. जसं यात्रा काढताना म्हसोबा महाराजची तशी यात्रा काढायला लागले गावागावातून या ठिकाणी.
निवडणुकीच्या काळामध्ये जर आपण पाहिलं तर मोठमोठ्या राजकीय पक्षांचे नेते हे मोठमोठी सभा घेत असतात. तिथं जे सभेला आलेले लोक आहेत, गर्दी आहे, त्या गर्दींना बसण्यासाठी खुर्च्या असतात, फॅन लावलेले असतात, कूलर लावलेले असतात आणि वरती मंडपसुद्धा असतो. अशा पद्धतीच्या मोठमोठ्या सभा राज्यामध्ये, देशामध्ये अनेक राजकीय पक्षांच्या उमेदवारांच्या पार पडत आहेत आणि त्या आपण टीव्हीवर, सोशल मीडियावर अगदी मोठ्या प्रमाणात बघत आहोत. पण मात्र या ठिकाणी परिस्थिती थोडी वेगळी आहे. एक अपक्ष सरपंच मंगेश साबळे नावाचा तरुण हा जालना लोकसभा मतदारसंघामधून निवडणूक लढवतोय. कुठल्याही पक्षाचा पाठिंबा नाही, कुठलंही एखादं मोठं नेतृत्व त्यांच्या पाठीमागं नाही, तरीसुद्धा जनतेच्या भरोशावर लोकांनी उभं केलेलं एक नेतृत्व म्हणून मंगेश साबळे हे पुढं आलेले आहेत. गावागावामध्ये जात आहेत, प्रचारासाठी प्रचार करत आहेत, लोकांना गाठीभेटी देत आहेत आणि तिथंच सभासुद्धा घेत आहेत. आता एक अपक्ष उमेदवार म्हणून केवढी मोठी जाहीर सभा घेईल, किती लोक त्या सभेला येतील, असा सुद्धा एक मोठा प्रश्न त्या ठिकाणी पडतो. पण मात्र या तरुणाच्या पाठीमागं, एका 25 वर्षाच्या पोरामागं त्याला ऐकण्यासाठी, बघण्यासाठी लोक चक्क उन्हामध्ये बसत आहेत आणि एवढ्या कडाक्याच्या उन्हामध्ये सुद्धा मंगेश साबळेंचे विचार ऐकत आहेत, हे पाहून नक्कीच नवल वाटतं. आता हे ज्या पद्धतीनं प्रचार प्रसार मंगेश साबळे करत आहेत, मोठमोठी समोर तगडी आव्हानं सुद्धा असणार आहेत, त्यांना आव्हान देण्यासाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. आता मंगेश साबळे यांचा प्रचार ज्या पद्धतीनं सुरू आहे, ऊन काय, सकाळ काय, दुपार काय, संध्याकाळ काय, ज्या ज्या गावामध्ये भेटी देत आहे त्या त्या गावामध्ये ऐकण्यासाठी बघण्यासाठी गर्दीसुद्धा होताना दिसतीये. पण मात्र ज्या पद्धतीनं गर्दी होतीये त्याचं रूपांतर मतदानामध्ये होईल का? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.